नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. एकवीस जुलै वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजाही केली जाते. ज्यांना गुरुपद घ्यायचे आहे व श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानायचे आहे तर त्यांनी या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी विधिवत श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणून पूजा करावी. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी गुरु आणि शिष्य यामधील कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आणि या दिवशी पहा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा ते म्हणजे गुरुपौर्णिमा. या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. तर पहा गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला घरातून कोणाला ह्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत. ह्या जर वस्तू तुम्ही दिल्या तर माता लक्ष्मी क्रोधित होत असते आणि याचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. म्हणून ह्या वस्तू चुकूनही या पौर्णिमेच्या दिवशी देऊ नये. आणि जर आपण चुकूनही ह्या जर वस्तू दिल्या तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास असतो आणि अलक्ष्मी आल्यामुळे घरामध्ये दारिद्र्य, संकट, विघ्न यायला लागतात. सनातन धर्मामध्ये प्रत्येक तिथीला अत्यंत महत्त्व आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमे तिथीला गुरुपौर्णिमा नावाने ओळखले जाणार आहे. गुरुचे महत्त्व लक्षात घेऊन या दिवशी गुरुपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. जाणून घ्या आणि या गुरु पदाचे आणि गुरुदोषापासून तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल आणि जीवनामध्ये गुरु अमूल रत्नापेक्षा कमी नाही. शास्त्रात गुरुपूजेला विशेष महत्त्व दिले आहे. असं म्हटलं जाते की गुरु हे ज्ञान, मार्गदर्शन, प्रेरणा इत्यादीचा स्तोत्र आहे. म्हणून सनातन धर्मात गुरुचे स्थान भगवंताच्या बरोबरीचे सांगितले गेलेले आहे. आषाढ महिन्यात येणारी गुरुपौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखले जाते. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जाते. असे मानले जाते की या दिवशी हिंदू धर्माचे मूळ गुरु मानले जाणारे वेदव्यासजी यांचा जन्म झाला होता. आपल्या जीवनात गुरुग्रहाचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी आपल्या शिक्षकांच्या चरणाला स्पर्श नक्की करावे आणि आपले आई वडील जे आहेत त्यांचा आशीर्वाद नक्की घ्यावा. त्याचबरोबर मंदिरामध्ये कपडे, अभ्यासाची पुस्तके किंवा मिठाई ह्या दान एखाद्या गरीब व्यक्तींना कराव्यात आणि मिठाई मंदिरामध्ये आवर्जून दान करावी. तर पहा पौर्णिमेच्या दिवशी आपण दानधर्म केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते आणि आपले जे पूर्वज आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात.
चला तर जाणून घेऊया या अत्यंत शुभ दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी चुकूनही या वस्तू कोणत्याही व्यक्तीला कितीही आग्रह करत असेल तरीही द्यायच्या नाहीत. तर त्यातील पहिली वस्तू आहे झाडू. तर पहा, झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, कारण झाडू हा लक्ष्मी प्रतीक आहे. तर पहा, एखादी स्त्रिया कितीही आग्रह करत असेल तरीही आपला झाडू झाडण्याकरिता देऊ नका, कारण आपल्या घरातली लक्ष्मी दुसऱ्याच्या घरामध्ये लक्ष्मी जात असते, पैसा जात असतो. म्हणून तुम्ही चुकूनही झाडू दुसऱ्या व्यक्तीला पौर्णिमेच्या दिवशी देऊ नका. त्याच पद्धतीने दुसरी वस्तू आहे पैसा. तर पहा, व पैसा कोणीही गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला मागत असेल, कितीही आग्रह करत असेल तरीही देऊ नका. आपल्या घरातील जो पैसा आहे तो दुसऱ्या व्यक्तीला दिला तर आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती घरामधून त्यांच्या घरामध्ये जाते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मी वास करत असते. त्यामुळे घरातील पैसा हा कधीही गुरुपौर्णिमेच्या दिवशी देऊ नये, कारण पैसे हे माता लक्ष्मीचे स्वरूप म्हटले गेलेले आहेत. उधार कोणाला तुम्ही पैसे देत असाल तर ते पैसे मिळत नाहीत, कारण हा अत्यंत शुभ दिवस आहे. तर पहा, तुम्ही हे पैसे देत असाल तर कर्ज भरपूर वाढते, आर्थिक संकट यायला लागते, घरामध्ये बरकत राहत नाही. आणि तिसरी वस्तू आहे लोखंडाच्या वस्तू. तर पहा, कोणी कितीही आग्रह करत असेल तरीही लोखंडाच्या वस्तू देऊ नये. जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोखंडी वस्तू कोणाला दिल्या तर यामुळे शनिदोष तुम्हाला लागू शकतो. त्यानंतरची चौथी वस्तू आहे ती म्हणजे धने. तर पहा, धने माता लक्ष्मी स्वरूप म्हटले गेलेले आहे. ज्या घरामध्ये धने असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहत असते. आणि पाचवी वस्तू आहे लवंग किंवा वेलची. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ज्या वस्तू असतात, जसे की लवंग असेल, तमालपत्र असेल किंवा कापूर असेल, ह्या ज्या वस्तू आहे किंवा मिठे जे आहे तर हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. जर आपण घरामधून ह्या जर वस्तू दुसऱ्या व्यक्तीला दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये जात असते. म्हणून ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहे. म्हणून या दिवशी चुकूनही ह्या वस्तू देऊ नये, ज्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्या घरामधून कायमची निघून जात असते आणि घरामध्ये दारिद्र्य, संकट, विघ्न यायला लागते. म्हणून हे ज्या वस्तू आहे ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही देऊ नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.